नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 571 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली 4300 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 751 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आली 2474 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे. H6 मध्यम स्टेपल आवक आली 367 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आलेली 3146 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे. लोकल आवक आलेली 1955 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 733 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1776 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7040 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आलेली 1097 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होतं मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.